अनिल परब आणि उबाठाला उशिरा शहाणपण सुचलेलं दिसतंय. 25 वर्ष मुंबईची सत्ता राबवत असताना काय मराठी माणसाचं हित साधलं त्याचा लेखाजोखा पहिला मांडा. आणि 2.5 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तेव्हा अशासकीय ठराव कशाला? शासकीय ठराव आणायचा, शासकीय विधेयक आणायचा आणि निर्णय करायचा ना. जर तुमच्या मनात 50% जागा मराठी माणसांना द्याव्यात असं असतं तर 2.5 वर्षात का नाही केलं? आता अनिल परब विधान परिषदेचे उमेदवार आहेत. उद्या मध्यमवर्गीय मराठी माणसाचं पदवीधराचं मत मिळावं त्याच्यासाठी हा खटाटोप आहे. आणि का आम्ही मराठी माणसांच्या बाजूने आहोत ना, केवळ घरच काय, भूमिपुत्रांना सगळ्या ठिकाणी प्राधान्य मिळालं पाहिजे हा कायदा आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रात मुंबईत मराठी माणसाला प्राधान्य मिळण्यासाठी सगळ्यांनीच एकत्रित होऊन काम करायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी पण त्या भूमिकेसोबत आहे. मला वाटतं अमोल मिटकरींनी आता थोडा तोंडाला आवर घालण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे पक्षाने नेमकं अमोल मिटकरीला काय अधिकार आहेत हे एकदा स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. कारण त्यांची बाष्पळ बडबड जी असते, मीडिया दिसला किंवा एखादी प्रतिक्रिया आली तर त्याला रिॲक्शन दिलंच पाहिजे हा जो त्यांचा स्वभाव झाला आहे, ही पक्षाची भूमिका आहे हे एकदा प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट करायला पाहिजे. कारण मागच्या एका प्रकरणावरनं प्रदेशाध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे की आपण माहिती घेऊन बोलत जा. तर मला वाटतं अमोल मिटकरी विधान परिषदेवर सदस्य आहेत, त्यांनी त्या ठिकाणी आपल्या महायुतीला तडा जाणार नाही, वितुष्ट निर्माण होणार नाही अशा प्रकारचे वक्तव्य करू नये अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. कारण आपण बोलून जाता आणि त्यातनं मग राजकारण सुरू होतं जे महायुतीला हानिकारक होतं. याबाबत प्रदेशाध्यक्षांनीच अमोल मिटकरींच्या अधिकार आणि अस्तित्वाविषयी सांगण्याची आवश्यकता आहे. नाही, नाना पटोलेच्या नाना तरा रोज आपल्याला ऐकायला मिळतात. खरं म्हणजे प्रदेशाध्यक्षांनी त्या प्रदेशाध्यक्ष पदाचा आब राखून त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. पण नाना खूप किरकोळमध्ये वागतायत, बोलतायत, त्यातनंच हे त्यांचं किरकोळ आलेलं वक्तव्य मला वाटतं प्रदेशाध्यक्षांनी त्या जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, ते नानांकडून दुर्दैवानं दिसत नाही. पोरकटपणाचं बोलणं अशा एवढ्या मोठ्या पदावरील नेत्याला शोभत नाही. नाही, मला वाटतं तुमची दृष्टी तशी असेल असं व्हायचं काहीच कारण नाहीये. महायुतीमध्ये आम्ही सारेजण एकत्रित आहोत. पाठीवर नाव नव्हतं होतं मला माहीत नाही, परंतु मुद्दाम पाठीवर नाव न टाकण्याचं कोणी करणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
आणि त्याच्यामुळे प्रोटोकॉल काय बोलतो, काय असलं पाहिजे हे समजून घेऊन त्या ठिकाणी मी बोलू शकेन. परंतु अशा प्रकारचा कुठलाही पाठ फिरवण्याचा विषय नाही किंवा जाणीवपूर्वक नाव टाकलं नाही असंही मी त्या ठिकाणी म्हणू शकत नाही. आमची महायुती त्या ठिकाणी अबाधित आहे. अशा प्रकारच्या पाट्यांवर नाव टाकलं नाही टाकलं त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणाचा उद्देश असेल आमच्यामध्ये वितुष्ट व्हावं तर एकोप्यानं एकजुटीनं महायुती पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टींचा.